इचलकरंजीतील होड्यांच्या शर्यतीत सांगलीवाडीच्या तरुण मराठा बोट क्लब प्रथम. नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित होड्यांच्या शर्यतीत सांगलीवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबने सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवत चांदीची गदाही पटकवली. तर डिग्रज बोट क्लब डिग्रजने दुसरा, कवटेसरच्या युवाशक्ती बोट क्लबने तिसरा आणि डिग्रजच्या जय मल्हार बोट क्लबने चौथा क्रमांक मिळवला. स्पर्धेनंतर आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं क्रांती दिनाचे औचित्य साधत मागील पस्तीस वर्षापासून पंचगंगा नदीत होड्यांच्या शर्यती घेतल्या जात आहेत. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही शर्यतीला प्रतिसाद मिळत असून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील दहा बोट क्लबने सहभाग नोंदवला होता. शर्यतींचा शुभारंभ सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली भाजपा ज्येष्ठ नेते पांडुरंग म्हातुकडे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथम क्रमांकासाठी देण्यात येणारी चांदीची फिरती गदा मध्यवर्ती सहकारी हातमाग विणकर संघाचे चेअरमन प्रकाश दत्तवाडे यांच्यातर्फे देण्यात आली. याप्रसंगी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, श्रीरंग खवरे, पैलवान अमृत भोसले, अनिल कुडचे, शेखर शहा, राजू पुजारी यांच्यासह इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांताप्पा मगदूम, राहुल घाट, शिवाजी काळे, नेताजी कोकितकर, सागर गळदगे, शिवाजी माळी, सागर मगदूम, डॉक्टर विजय माळी, श्रीकांत कगुडे, बजरंग कुंभार, राजू दरिबे, सागर कम्मे, गणेश बरगाले, इरफान अत्तार, वसीम बागवान, शशिकांत नेजे आदींसह मान्यवर व शर्यत शौकीन उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र बचाटे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.